सध्या महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या दोन व्यक्तीमध्ये जर कोणत्या गोष्टीविषयी चर्चा असेल तर ती मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षणाचा लढा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून सुरू झाला, अण्णासाहेब जावळे पाटलांपासून सुरू झाला. त्याला मूर्त स्वरूप आणण्याचं काम मनोज जरांगे पाटील देत आहेत. मुंबईला हा या वर्षातील दुसरा दौरा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समुदायाचा आहे. निर्णायक टप्प्यावरती आलेल्या लढाईला एक अंतिम स्वरूप देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आझाद मैदानावरती आमरण उपोषणाची हाक दिलेली आहे. याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना किती यश येईल किंवा किती प्रमाणामध्ये मागण्या मान्य होतील याविषयी थोडंसं चर्चा वेगळ्या पद्धतीने केलेली बरी. परंतु जरांगे पाटील यावेळेस काही ना काही हातात मिळवल्याशिवाय मागे हटणार नाहीत, हे सुद्धा त्यांचा मागचा इतिहास आणि अनुभव सांगतोय. गेल्या वेळेस नवी मुंबईमध्येच एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला रोखण्यास त्यांना यश आलं होतं. त्या ठिकाणी काही मागण्या मान्य केल्या आणि गुलालाची उधळण सुद्धा झाली. परंतु त्या मागण्या हायशी इम्प्लिमेंट झाल्या का, तर नाही. कुणबी सर्टिफिकेट देणं असेल किंवा कुणबींच्या नोंदी सापडणं असेल, ह्या गोष्टी खालच्या स्तरावरती प्रशासनाच्या स्तरावरती दिल्या गेल्या नाहीत आणि त्यामुळे तो रोष सध्या मराठा समुदायामध्ये आहे. सगळे सोयरे या शब्दावरती सर्व सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात जी काही बोलणी झाली होती, जो काही शब्द शिंदेने दिला होता तो शब्द पूर्ण न केल्याचा राग सध्या त्या पद्धतीची नाराजी आहे. परंतु हे असं असताना अमित शहा सुद्धा मुंबईमध्ये आलेले आहेत, याचा अर्थ काय पकडायचा? एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी अतिशय संवेदनशील भूमिका मांडून एक चांगल्या पद्धतीची वाहवा मराठा समाजातून मिळवली होती. त्याचं कारण म्हणजे मराठा समाजाच्या ज्या मागण्या आत्ताच्या आत्ता मंजूर करू शकतो त्या मागण्या त्यांनी पाठदिशी मंजूर केल्या. आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये जे मारहाणीच्या प्रकरणानंतर तेथील आंदोलकांवरती ज्या केसेस झाल्या होत्या त्या केसेससुद्धा माघारी घेण्यात आल्या. त्याचबरोबर मराठा समाजाच्या मुलींना किंवा सरसकटच मुलींना मोफत शालेय अत्युच्च शिक्षण मोफत करण्यात आलं. अशा अनेक गोष्टी होत्या. परंतु जो प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा, नोकरीमध्ये मराठ्यांना थेट ओबीसीत सामावून घेणं, हा जो मागणी आहे त्या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मुंबईत आलेले आहेत. हे प्रकरण हाताळत असताना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून सध्या देवेंद्र फडणवीस काम पाहत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ते मराठा इतर समाजातून असून ब्राह्मण समाजातून येतात आणि त्याचबरोबर ते सतत ओबीसी समाजाची मी प्रतिनिधित्व करतो अशा पद्धतीने बोलून दाखवल्यामुळं देवेंद्र फडणवीस हा मुद्दा सध्या व्यवस्थित हाताळतील का, अशी शंका भाजपमधील नेत्यांना आहे का, असा सुद्धा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे अनेक वेळा दिल्ली दौरा करून आले, तेव्हा सतत एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शहांकडे मागणी केल्याची सुद्धा बातमी अनेक वेळा लीक झाली होती. त्याच्या बदल्यात आपले सर्व आमदार भाजपमध्ये विलीन करण्यास तयार असले सुद्धा भूमिका शिंदेने सांगितल्याचं अनेक वेळा सांगण्यात येतं. मग त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यामध्ये बोलणं होऊन मराठा समाजाचा मुख्यमंत्री करण्याची तयारी तर असू शकणार नाही का, असं सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत मराठा समाजामध्ये जी फडणवीसांविषयी जी भूमिका आहे ती नाही म्हणायला गेलं तरी नकारात्मक पद्धतीची तयार झालेली आहे. त्याची कारणं वेगळी असू शकतात, परंतु हे असं असताना एकनाथ शिंदेची मात्र मराठा समाजामध्ये जी इमेज आहे ती चांगली आणि शुद्ध आहे. त्यामुळंच मराठा समाज हा महाराष्ट्रातला किंग मेकर समाज आहे, त्याचबरोबर किंग समाज आहे. प्रशासनात, सत्ताधारी राजकारणामध्ये एक चांगल्या पद्धतीचा प्रस्थापित राजकारणी नेते सुद्धा मराठा समाजात आहेत. त्यामुळे मराठा समाजाला दुखवून महाराष्ट्राचं राजकारण कदापि करता येणार नाही हे भाजपलाही माहिती आहे. आणि त्यामुळंच दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांची गरज केंद्रामध्ये सध्या भासू लागलेली आहे. कारण नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, त्यांच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा पक्ष त्यांच्याबद्दल काय निर्णय घेतोय हा काळ ठरवेल. परंतु फडणवीस देशाच्या राजकारणात त्यांना सहभागी करून महाराष्ट्राची धुरा ही मराठा समाजासारख्या बहुजन समाजाकडे पुन्हा एकदा सोपवायची अशा पद्धतीची नीती किंवा त्या पद्धतीची यंत्रणा शहांकडून लावण्यात येते का? त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे अमित शहांचे अत्यंत जवळचे मानले जातात, कारण 40 आमदार घेऊन ज्यावेळेस एकनाथ शिंदे फुटले तर सगळ्यात मोठा विश्वास त्यांच्या पाठीमागं शहा या नावांचा होता. त्याचबरोबर आपल्या शब्दावरती एकनाथ शिंदेंनी हे मोठं बंड केलं याचे सुद्धा विश्वास अमित शहांना आहे. त्यामुळं या दोघांच्या संगनमतानं महाराष्ट्रात फडणवीसांची उचलबांगडी करून एकनाथ शिंदेंचं प्रस्थापित नेतृत्व होऊ शकतं का? महाराष्ट्राचे एक मराठा समाजाचे नेते म्हणून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात का, याच्याविषयी सध्या चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेना मराठा आरक्षणाच्या या गोष्टीमुळे संधी मिळू शकते का? या गोष्टीवर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.